बोरवेलच्या दुनियेतील विश्वसनीय नाव म्हणजे बाबू बोअरवेल्स. शेतात बोर घ्यायचे किंवा आपल्या राहत्या घरी किंवा मोकळ्या प्लॉटवर, उमरगा लोहारा तालुक्यातील अत्यंत विश्वसनीय आणि वाजवी दरामध्ये सोय उपलब्ध करून देणारं नाव म्हणजेच बाबू बोअरवेल्स. गेल्या 35 वर्षापासनं ग्राहकांच्या विश्वासाला पात्र ठरणारे बोरवेल व्यापारी बाबू बोअरवेल्स, जकेकूर चौरस्ता, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव. ग्राहकांच्या सेवेत सदैव तत्पर, बोरवेल व्यवसायामध्ये गेल्या 35 वर्षापासनं विश्वासार्हता अबाधित राखणारे. आमच्याकडे 6.5 इंच, 7.25 इंच आणि 4.5 इंच असे सर्व प्रकारचे बोर मशीन उपलब्ध असून सुप्रीम गोल्ड या नामांकित कंपनीचे PVC pipes आणि सर्व फिटिंग साहित्य होलसेल दरामध्ये उपलब्ध. शेतीला सुजलाम सुफलाम करण्यासाठी आणि आपल्या घरात तथा व्यवसायामध्ये 24 तास पाणी उपलब्ध करून घेण्यासाठी बोरवेल घेण्यासाठी आजच संपर्क साधा. आमचा पत्ता: जकेकूर चौरस्ता, उमरगा, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव. मोबाईल 9422465935, 8329011820 आणि 9443346609.